हा नमस्कार. सध्या आपण चांदवड घाटपिंपरी शिवावर जो काही गिरवली घाट अ, पिंपरी आणि चांदवड हा जो शिवरस्ता आहे या रस्त्यावर सध्या उपलब्ध आहोत. या ठिकाणी चांदवड गावातील अ, शेतकरी बांधव त्यांच्या मागण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. विषय असा आहे की जो काही अ, गिरवलीहून येणारा चांदवडचा रस्ता आहे त्या रस्त्यावर पवनचक्कीच्या प्रशासनाने अनधिकृत असे पोल उभा केलेले आहेत. ज्या ठिकाणी त्यांनी जमिनी विकत घेतल्यात, भाडेतत्वावर घेतल्यात, अशा ठिकाणी त्यांनी त्यांचे टावर उभा करावेत, पोल उभा करावेत किंवा पवनचक्की उभा कराव्यात, याच्याशी या गावकऱ्यांचा कसलाही विरोध नाही आहे. परंतु जो काही सरकारी रस्ता असतो किंवा शेतकऱ्यासाठी दळणवळणाचा येण्या जाण्याचा रस्ता असतो, या रस्त्यावर मात्र या पवनचक्कीवाल्याला पोल उभा करण्याचा कसलाही अधिकार नाही आहे. परंतु त्यांनी एक अ, कुणालाही न विचारता, कुठल्याही प्रशासनाची परवानगी न घेता अनधिकृत पोल उभा केलेत आणि त्या पोलचा अ, जो काही अडथळा आहे हे दररोज वागणाऱ्या शेतकऱ्याला होतोय. म्हणून या ठिकाणी अ, हे शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांनाच विचारूया की तुमची मागणी काय आहे आणि तुम्ही उपोषणाला कोणत्या कारणासाठी बसलेला आहात.
अ, नमस्कार, मी ऋतुराज खोशे, चांदवडगावचा रहिवासी आहे. अ, न- इथं पवनचक्कीने काय केलेलं आहे, अ, चा चांदवड घाटपिंपरी गिरवली शिवरस्त्यावरती अनधिकृतपणे त्यांचे पोल अ, रस्त्यावरती रवलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही ते पोल हटवण्यासाठी उपोषणाला बसलो आहोत.
अ, तुम्ही कधीपासून उपोषणाला बसलात? काही प्रशासनाला कागद वगैरे काही माहिती दिलेली होती का?
आम्ही बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी अ, माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं की असं असे अ, पवनचक्कीने जे अनधिकृतपणे पोल रवलेले आहेत, ते हा जो रस्ता आहे तो जिल्हा परिषदच्या अंतर्गत येतो. जिल्हा परिषद त्यांनी कसलीही परवानगी घेतली नव्हती, तरी पण त्यांनी पो- पोल रवले आहेत. ही कल्पना आम्ही तहसीलदार साहेबांना दिली होती तर आणि त्यांना आम्ही अ, एक म्हणजे सांगितलं होतं की आम्ही सहा तारखेपासून उपोषणाला बसणार आहे, तोपर्यंत तुम्ही त्यांच्यावरती काहीतरी कारवाई करा. पण तहसीलदार साहेबांनी त्याच्यावरती कसलीही काहीच कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे आम्ही आम्हाला उपोषणाला बसायची वेळ आली.
अ, या ठिकाणी दुसरे सुद्धा उपोषण करते आहेत. आपण त्यांनाही विचारूया की आपली नेमकी मागणी काय आणि प्रशासनाने याच्यावर काय ऍक्शन घ्यायला पाहिजे.
मी योगेश बबरुवान पाटील, चांदवडगावचा रहिवासी आहे. अ, आमची मागणी साधीच आहे की जे काय सार्वजनिक रस्त्यावर जे काय पवनचक्कीच्या पोलचं जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढून फक्त जे स- र- रस्त्याचा आणि शेतकऱ्यांसाठी येण्या जाण्याचा जो रस्ता आहे तो रिकामा करून देऊन सहकार्य करावं.
अ, या ठिकाणी कावळे साहेब सुद्धा उपलब्ध आहेत. कावळे साहेब, ह्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे किंवा या कंपनी जी काही आहे अ, जे पोल उभा केलेत या संदर्भात आपण प्रशासनाला किंवा या संदर्भात काय बोलू इच्छित आहे?
या ठिकाणी चांदवड आणि घाटपिंपरीच्या मध्यावरती शिवावरती जो रस्ता आहे तो गिरवली आणि डोकेवाडी या ठिकाणी जोडलेला आहे.
तर या ठिकाणी येण्या जाण्यासाठी हा जो रस्ता आहे याला शासकीय जिल्हा परिषदचा इजिमा सहा असा क्रमांक आहे आणि तो रस्ता म्हणजे घाटनांदूर पारगाव असा नियोजनामध्ये त्याची नोंद आहे आणि त्याला क्रमांक सहा आहे. तर या रस्त्याची रुंदी एकूण सहासष्ट फूट अशी असते. तर या ठिकाणी शेतकऱ्याचं शेतकऱ्यांच्या सहमतीने म्हणायला हरकत नाही, परंतु पवनचक्कीच्या काही अधिकाऱ्यांनी रोडच्या वीस फुटामध्येच हे पोल उभा केलेले आहेत. तर त्यांनी कृपया त्यांना अशी विनंती आहे की सहासष्ट फूट शासकीय अंतर सोडून याच्या बाहेर त्यांनी पोल उभा करायला पाहिजेत. कारण या ठिकाणी शेतकरी म्हटलं की प्रत्येकाची ट्रॅक्टर आहे, बैलगाडी आहे, येण्या जाण्यासाठी लागणारा जो रस्ता आहे कमीत कमी तीस पस्तीस फूट गादीकाम असणारा रस्ता रिकामा पाहिजे, त्याच्याशिवाय त्या ठिकाणाहून येणं जाणं होत नाही. तरी या ठिकाणी असणारे तहसीलचे महसूल विभाग, तसेच जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग, तसेच पोलीस डिपार्टमेंट या सर्व यंत्रणांनी या उपोषणाची दखल घेऊन, कारण सकाळपासून या ठिकाणी सर्व शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत, यांची दखल घेऊन त्यांनी पुढील सर्व कार्यवाही करण्यासाठी जे जे संबंधित अधिकारी असतील त्यांना आदेशित करावं आणि लवकरात लवकर हे उपोषण कसं थांबवता येईल यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, यांची अडीअडचणी दूर कराव्यात आणि ते पोल काढून त्यांना जे वैयक्तिक शेतकरी असतील, लाभधारक असतील, त्यांच्या त्यांना मोबदला देऊन त्यांच्या हद्दीमध्ये ते उभा करावेत आणि हा रस्ता स सहासष्ट फूट रिकामा करावा, एवढंच बोलतो. आणि याच्यानंतर जे उपोषण करते आहेत यांच्या जीवाला जर काही धोका झालाच त्यांच्या त्यांची काळजी ही महसूल विभाग तालुका भूम, महसूल विभाग घाटपिंपरीचा तालुका वाशी, तसेच पोलीस स्टेशन वाशी आणि बांधकाम विभाग जिल्हा परिषद, तसेच ग्रामपंचायत चांदवड यांची काळजी घ्यायची, यांनी या सर्व शेतकऱ्यांची काळजी घ्यायची आहे. एवढंच बोलतो. होणाऱ्या परिणामाला सर्वजण तुम्ही जबाबदार असाल, याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो.
या ठिकाणी आपल्या चांदवड नगरीचे सरपंच सुद्धा मानेसाहेब आहेत. मानेसाहेब, शेतकरी आजपासून उपोषणाला बसलेले आहेत, परंतु या प्रशासनाने काय ॲक्शन घेणं गरजेचं आहे किंवा यांचं संरक्षण आहे? यांना बिबट्याचं प्रमाण तर आपल्याकडे वाढलेलं आहे. मागील दोन दिवसापूर्वीच घाटनांदूरमध्ये एका जनावराला बिबट्या किंवा वाघाने मारले, तर याची सुद्धा जबाबदारी आहे किंवा प्रशासनाने यांची मागणी मान्य करण्यासाठी आपण काय बोलू इच्छित आहे?
साहेब, गेले गे- एक आ- एक दोन तास झालं त्यांना फोन करतोय पोलीस प्रशासनाला. पोलीस प्रशासन काय आलं नाही उपोषणकर्त्यापर्यंत. पण उपोषणकर्त्याने तोंडी कल्पना मी त्यांना दोन दोन गोल रवायच्या अगोदर कल्पना दिली, परंतु त्यांनी काय ते कल्पनेला मान दिलं नाही. म्हणून ह्यांना नाही इलाज आणि शेतकऱ्याला निवेदन देऊन उपोषणाला बसायची पाळी आली. तर त्यांनी जर नाही दखल घेतली दोन दिवसात तर अजून आंदोलन आमच्या गावामार्फत आम्ही छेडू, जास्त छेडू.
बघा, सरपंच साहेबांनी अ- अतिशय बोलकं असं सांगितलंय, जर आमची मागणी नाही मान्य झाली तर अतिशय तीव्र असं आंदोलन केलं जाईल. या ठिकाणी शिवरस्ता आहे, अं, या अतिशय काय म्हणायचं इथं व- वस्ती नाही आहे. वस्ती नाही म्हणजे या ठिकाणी हिंस्र प्राण्यांचा वावर आहे. बघा, वाघाचा आणि बिबट्याचा वावर आहे. पाठीमागीलच घाटपिंपरी या गावातील एका वासराला वाघ असेल किंवा बिबट्याने ओढत नेऊन त्याला मारलंय आणि त्याचा प्राण घेतलाय. आणि या ठिकाणी जे उपोषण करतेत, उपोषण करते सुद्धा अशा सुनसान ठिकाणी बसलेले आहेत. म्हणून यांच्या संरक्षणाची जबाबदारी निश्चितच महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित विभाग असतील त्यांची जबाबदारी आहे. तरी अ, या उपोषणकर्त्याचं जी काही मागणी आहे, जी काही रास्त मागणी आहे, यांची अवास्तव मागणी नाही किंवा आडमुठी मागणी आहे नाही आहे, त्या रास्त मागणीची या ठिकाणी प्रशासनाने दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी असं या ठिकाणी अ, माझं तर माझं मत व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आजचं हे उपोषण स्पॉटवर आहे. इथून पुढं तालुका लेवलला होऊ शकतं, नाही म्हटलं तर त्याच्यानंतर जिल्हा लेवलला सुद्धा होऊ शकतं. तरी संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी याची दखल घेण्यात यावी.
आम्ही आता टी व्हीवाल्याला दोन तीन जणांना.